गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहराला पंचगंगा नदीचा पुराचा फटका मोठ्या प्रमाणात बसत असतो. केंद्रीय जल आयोगाच्या सूचनेनुसार राधानगरी व कोयना धरणातून पाणी सोडावं, पण तसे पाणी जिल्हा प्रशासन सोडत नाही. ते पाणी सोडावं यासाठी महापूर अभ्यासक कौशिक मराठे, रवींद्र माने, प्रमोद बचाटे यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन दिलं. कोल्हापूर, सांगली, साताराला कृष्णा व पंचगंगा नदीचा पुराचा फटका मोठ्या प्रमाणात बसत असतो. 2005, 2019, 2021 साली महापुराचा फटका शहरी भागाला मोठ्या प्रमाणात बसला. शहरी भागामध्ये रस्त्याचं मोठ्या प्रमाणात भराव पडला आहे, त्यामुळे पुराचं पाणी नागरी वस्त्यांमध्ये घुसत आहे. केंद्रीय जल आयोगाच्या माध्यमातून धरणाचा पाणीसाठा पावसाच्या प्रमाणात धरून पाणीसाठा जिल्हा प्रशासनाने सोडायचा असतो, पण हवामान खात्याचा अंदाज घेऊन धरण किती भरणार, पाणीसाठा किती आहे याच अनुषंगाने पाणी सोडायचं असतं. पण जिल्हा प्रशासन धरण पूर्ण क्षमतेने भरल्याशिवाय धरणातील पाणी सोडत नाही. पाऊस जर पडत असेल तर त्या ठिकाणी पाणीसाठा मोठ्या प्रमाणात होत असतो, पण धरणे अजून भरली नाही, त्यामुळे धरणातून पाणी सोडलं जात नाही. आज कृष्णा व पंचगंगा नदीला पुराचं पाणी आलंय. दोन्ही नद्यांनी इशारा पातळी ओलांडली. महापूर तज्ज्ञ कौशिक मराठे यांनी कृष्णा व पंचगंगा व आलमट्टी धरणाचा पुराचा फटका कसा बसतो यावर मोठा अभ्यास केलाय. याच अनुषंगाने आज जिल्हा संपर्क शिवसेना रवींद्र माने, महापूर अभ्यासक कौशिक मराठे, प्रमोद बचाटे यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन दिलं. यामध्ये केंद्रीय जल आयोगामार्फत दिलेल्या नियमानुसार पाणी सोडलं तर महापुराचा फटका बसणार नाही. 2019 साली पाणी धरणातून वेळेवर न सोडल्यामुळे पुराचा फटका सांगली व कोल्हापूर जिल्ह्याला बसला होता. कौशिक मराठे यांनी जिल्हाधिकारी यांना महापुराबद्दल माहिती समजून सांगितली. पाणी वेळेवर सोडलं तर पुराचा फटका बसणार नाही. अलमट्टी धरणाचा मोठा फटका कोल्हापूर, सांगली जिल्ह्याला बसत असतो. त्यामुळे कर्नाटक व महाराष्ट्र सरकारने समन्वय साधून पुराचं पाणी सोडावं अशा आशयाचं निवेदन आज जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. यावेळी रवींद्र माने, कौशिक मराठे, प्रमोद बचाटे, सरदार मुजावर हंकारे, माजी नगरसेवक मनोज साळुंखे यांच्यासह पूरग्रस्त नागरिक उपस्थित होते.
आज आमची महापूर नागरिक ग्रस्त समितीतर्फे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट झाली. सोबत रवींद्र माने साहेब होते. त्यांना आम्ही पाणी जर केंद्रीय जल आयोगाच्या तत्वानुसार विसर्ग करत राहिलं धरणातून तर महापूर कधीच येणार नाही, याची आकडेवारीनुसार माहिती दिली. त्याचबरोबर वेदर फोरकास्ट बघून जर 4-5 दिवस आधीपासून जर धरणातून योग्य वेळी योग्य क्युसेक्स विसर्ग केला तर जेव्हा महापूर येण्यासारखा पाऊस असतो त्यावेळेलाच जेव्हा धरणातून पाणी सोडावे लागते ते सोडायला लागणार नाही, याबद्दल त्यांना आकडेवारी सकट माहिती दिली. अमोल येडगे साहेबांना ती आकडेवारी पटलेली आहे. त्यांनी स्वतः यात लक्ष घालून या संदर्भात कारवाई करू असं आश्वासन दिलेलं आहे.
ओके.